मेरे हिंदवासियों, जरूरी नहीं शेर का एक बार खाली चला जाए तो वो शिकार करना भूल जाता है। यदि शेर एक कदम पीछे हटाता है तो दस कदम की छलांग लगाता है। अब देखना घायल शेर की तरह मोदी कैसे दिन में तारे दिखाता है।
रियल हीरो है मोदी, दिलों की धड़कन है मोदी। रियल हीरो है मोदी, दिलों की धड़कन है मोदी। मरते दम तक P M रहेगा भाई नरेंद्र मोदी। मरते दम तक P M रहेगा भाई नरेंद्र मोदी। मरते दम तक P M रहेगा भाई नरेंद्र मोदी।
pachora रेल्वे स्थानकावर विविध एक्सप्रेस व मेलगाड्या थांबाव्यात यासाठी अनेक दिवसापासून नव्हे तर वर्षापासून प्रवासी लाईव्ह संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. ही बाब खासदार नानासाहेब एटी पाटील यांनी गांभीर्याने घेऊन सर्वप्रथम त्यांनी महानगरी एक्सप्रेसला pachora येथे थांबा प्राप्त करून दिला. तदनंतर दिनांक एकवीस एक दोन हजार एकोणावीस रोजी सचखंड एक्सप्रेस pachora येथे थांबण्यासाठी रेल्वे मंत्री पियुष गोयल यांच्याकडे सातत्य लावून धरले आणि ही मागणी मंजूर करून घेतली. नव्हे तर दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार एकोणावीस पासून pachora रेल्वे स्थानकावर सचखंड एक्सप्रेस थांबणार असल्याची बातमी देखील पाचोरेकरांना दिली आणि स्वतः पहाटेच सचखंड एक्सप्रेसला झेंडा देण्यासाठी रेल्वे स्थानकावर आपल्या पदाधिकाऱ्यांसह उपस्थित राहिले. सर्वप्रथम त्यांनी pachora शहरात आगमन केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आपल्या कार्यकर्त्यांसह ढोल ताशांच्या गजरात रेल्वे स्थानकाकडे मार्गस्थ झाले. वाटेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास देखील पुष्पहार अर्पण केला. रेल्वे स्थानकावर पोहोचल्यावर त्यांनी प्रवाशांशी हितगुज केले. विशेष बाब म्हणजे सिंधी बांधवांच्या वतीने नानासाहेब एटी पाटील यांचे विशेष आभार व सत्कार देखील करण्यात आला. यावेळी खासदार नानासाहेब एटी पाटील यांच्या समवेत भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस सदाशिवआबा पाटील, जिल्हा परिषद सदस्य मधुभाऊ काटे, पंचायत समिती माजी सभापती तथा भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष सुभाषभाऊ पाटील, भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष नंदूबापू सोमवंशी, जिल्हा परिषद सदस्य तथा राज्य परिषदेचे सदस्य भाऊसाहेब डी एम पाटील, jalgaon जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा वैद्यकीय आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर संजीव दादा पाटील, pachora कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सतीश बापू शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दत्ता आबा बोरसे, व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष कांतीलाल भाऊ जैन, तालुका सरचिटणीस प्रदीप भाऊ पाटील, शहर सरचिटणीस नितीन पाटील, गोविंद शेलार, भारतीय जनता पक्षाच्या महिला सदस्या व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पदाधिकाऱ्यांसमवेत pachora रेल्वे प्रशासनाचे C I R P Bagul Saheb, junior engineer R R Mahajan Saheb, station manager S T Jadhav Saheb, T I N P Badgujar Saheb, S T Jadhav Saheb, R P एफचे inspector S B Patil Saheb, inspector Jayashree Patil, Pachora police स्टेशनचे गोपनीय विभागाचे Nitin Dada Suryavanshi, A C M B Arun Saheb, C B S Kumar Saheb, K K Vyas Saheb, G C B George Solomon, C P Patil आदी मान्यवर व प्रवासी संघटनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. बघूया आजच्या या कार्यक्रमावर Dhyeya न्यूजच्या कॅमेऱ्यातून एक नजर.
हा सप्ताह म्हणजे आपल्या jalgaon लोकसभा मतदारसंघ आणि जिल्हावासियांकरता एक सुवर्ण सप्ताह आहे. परवाच्या दिवशी आपण राजधानी एक्सप्रेस सुरू केली आणि त्या राजधानी एक्सप्रेसला jalgaon येथे त्या गाडीचं आपण स्वागत केलं. आपल्या उत्तर maharashtra करता आणि jalgaon जिल्ह्याकरता खूप उत्तम अशी राजधानी एक्सप्रेस सुरू झाली आणि त्याला jalgaon येथे थांबा मिळाला. आज रोजी बऱ्याच वर्षापासून आपल्या pachora तालुकावासियांची, शहरवासियांची, सर्व समाज धर्मातल्या सर्व लोकांकरता सचखंड एक्सप्रेस ही आवश्यक अशी गाडी होती आणि या गाडीच्या थांब्याकरता बऱ्याच वर्षापासून आपण प्रतीक्षेत होतो. या गाडीला आज रोजी आपण थांबा मंजूर केला आणि त्या गाडीचं स्वागतही केलेलं आहे. पाचोरावासियांकरता, मराठवाड्यात जाण्याकरता, या सिंधी बांधवांना असेल, आमच्या हुजूर साहेबला जाण्याकरता नांदेडपर्यंत गाडी ही ही आपल्या इकडे एक शांत बसा ना थोडं तुम्ही जरा. शा हुजूर साहेबला जाण्याकरता, नांदेड येथे जाण्याकरता सुद्धा ह्या गाडीचा सर्वांना फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे सिंधी बांधवांना व्यास येथे दरवर्षी धार्मिक कार्यक्रमाकरता जाण्याकरता आपण नेहमीच या गाडीला थांबा न होता तरीसुद्धा ती गाडी थांबवत होतो, परंतु आता हा थांबा कायमस्वरूपी सचखंड एक्सप्रेस पाचोऱ्याकरता आपल्याला मंजूर झालेली आहे. या माध्यमातून pachora स्टेशनावरचे बरेचसे कामांना आपण मा मार्गी लावलेले आहेत. pachora स्टेशनचं शेड असेल, pachora स्टेशनावरती लिफ्टची सुविधा असेल, pachora स्टेशनावरती पिण्याच्या पाण्याची बैठक व्यवस्था, या संदर्भातल्या सर्व बाबी मंजूर झालेल्या आहेत. लवकरात लवकर pachora स्टेशन हे अद्ययावत असं मॉडेल स्टेशन तयार होईल अशा स्वरूपाची मागणी आपली रेल्वे बोर्डाकडे नेहमीच असते आणि लवकरात लवकर ते कामं पूर्ण देखील होतील. त्याच संदर्भात या जिल्हावासियांकरता आपण आता आपल्या मतदारसंघामध्ये राजधानी एक्सप्रेस, सचखंड एक्सप्रेस, उद्याच्या दिवशी महानगरी एक्सप्रेस आपण चाळीसगाव येथे थांबवणार आहोत. महानगरी एक्सप्रेसला आपण pachora येथे थांबा घेतला होता, आता सचखंडला आपण थांबा घेतलेला आहे. याचप्रमाणे आपल्याला गेल्या पंचवार्षिकमध्ये हुतात्मा एक्सप्रेस सुरू झाली होती. त्या हुतात्मा एक्सप्रेसला सिटिंग कार चेअर असल्यामुळे स्लीपर कोच नव्हते, परंतु आता त्या ही सिटिंग कारचे कारला पण सुद्धा आपण दोन स्लीपर कोच मंजूर केलेले आहेत आणि परवाच्या दिवसापासून सिटिंग स्लीपर कोच ते सुरू झालेले आहेत, त्याचंसुद्धा उद्घाटन आपल्याला करायचं होतं. पण सुरुवातीला आपण सचखंड करू, नंतर ते करू. त्यावेळेस केलं असतं तर लोकांची मागणी राहिली असती, आम्हाला सचखंड आधी द्या, म्हणून आपण आधी सचखंडचं उद्या आपलं इथं स्वागत केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या जिल्ह्याकरता एक चांगली पर्वणी रेल्वेच्या माध्यमातून आपल्याला आनंदाची बातमी आपल्यापुढे आज मी मांडतो. आमची जी मागणी बऱ्याच वर्षापासूनची आहे, भुसावळ पुणे आणि भुसावळ मुंबई या गाड्यांनासुद्धा रेल्वे मंत्र्यांनी आपल्याला सिग्नल दिलेला आहे. लवकरच या गाड्या आपल्याला भुसावळ मार्गे भुसावळवरनं आपल्याकडे पुण्याला जाण्याकरता आणि मुंबईला जाण्याकरता या दोन्ही गाड्या सुरू होणार आहेत. त्यामुळे आपल्या pachora स्टेशनवरनं जाण्याकरता आता भरपूर गाड्या उपलब्ध झालेल्या आहेत. प्रवाशांची खूप चांगल्या प्रकारची सोय या माध्यमातून झालेली आहे. निश्चितपणे pachora स्टेशनावरती सुद्धा कोणाच्या प्रवाशांची गैरसोय होणार नाही. ट्रेन लाईव्ह संघटनेने आणि सर्व सिंधी बांधवांनी, त्याचप्रमाणे सर्व नागरिकांनी बऱ्याच दिवसापासूनची याची मागणी होती आणि ट्रेन लाईव्ह संघटना या संदर्भातली मागणी घेऊन दिल्लीपर्यंत माझ्यापर्यंत पोहोचलेले होते. आज त्यामुळे सर्व संघटनेचे सर्व जाती धर्मातल्या लोकांना सचखंड एक्सप्रेसचा सर्वांना मोठ्या प्रमाणात फायदा होतोय. त्यामुळे सर्व लोक आज हजारोच्या संख्येने या गाडीच्या जल्लोषाकरता, स्वागताकरता सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलेले होते. यामुळे pachora शहराच्या व्यापारी असतील, आमचे विद्यार्थी असतील, प्रवासी असतील, धार्मिक कामामध्ये जाण्याकरता ही गाडीचा येणाऱ्या काळामध्ये खूप मोठा सर्वांना फायदा होणार आहे.
या ठिकाणी ट्रेन लावून संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी आहे. दिलीप भाऊ, तुमची बऱ्याच दिवसापासून अनेक प्र प्रवाशांच्या संदर्भातल्या मागण्या होत्या, त्यातली ही एक मागणी होती. तुम्हाला काय अपेक्षित होतं आणि काय मिळालं?
या ठिकाणी जवळजवळ आम्ही एक वर्षापासून माननीय खासदार साहेबांसोबत जुळून होतो. कुठलाही प्रॉब्लेम असेल, समस्या असेल, आम्ही डायरेक्टली त्यांना कॉन्टॅक्ट करत होतो. त्याचमुळे या ठिकाणी ज्या काही ट्रेन्स उपलब्ध झाल्या आहेत त्याबद्दल आम्ही त्यांचे सर्वप्रथम जाहीर आभार करतो, या ठिकाणी जाहीर आभार मानतो. वेळोवेळी आम्ही नानासाहेबांना डिमांड केली आणि नानासाहेबांनी आम्हाला गल्लीपासून दिल्लीपर्यंतची भेट करून दिली आणि आज मागच्या वर्षी आपल्याला याच वेळेला महानगरी उपलब्ध झाली होती. तशीच काही प्रवाशांची डिमांड होती की सचखंड एक्सप्रेसही उपलब्ध व्हावा, तर त्या पद्धतीने सर्व प्रवासी व्यापारी वर्गांसाठी, काही समाज बांधव असतील यांच्यासाठी सुद्धा आपण सचखंड एक्सप्रेस या ठिकाणी मिळवून घेतलेला आहे. नानासाहेबांनी या ठिकाणी वेळोवेळी आम्हाला सहकार्य करत त्यांच्या पद्धतीने वरती रेल्वे बोर्ड असेल, जी एम असतील, डी आर एम असतील यांची वेळोवेळी भेट घेऊन या ठिकाणी आजच्या डेटला सचखंड उपलब्ध करून दिला.
त्यांनी सिंधी बांधवांनी मोठ्या प्रमाणावर पेढे वाटले आणि विशेष संख्या या ठिकाणी तुम्हाला दिसून आली, त्याचं सिंधी बांधव म्हणून तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम मी नानासाहेबांचा आभार व्यक्त करतो. दुसरी गोष्ट, आम्हाला ब्याससाठी जायसाठी दुसरी कोई सरळ एकदम चांगली गाडी नव्हती. ही सचखंड गाडी एवढी चांगली होती की टायमाने निघते आणि टायमाने पोहोचते आणि त्याच्यात सुविधा चांगली भेटते. त्या हिशोबाने नानासाहेबांनी आमची ही मागणी पूर्ण केली. आम्ही त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो.
सर, ही गाडी सचखंडला थांबा मिळाल्यापासून जे अपडाऊन करणारे लोक होते त्यांच्यासाठी फार सोयीस्कर झाले. कारण आम्हाला सकाळी झेलम ही एकच गाडी होती जायला, त्याच्यानंतर गाडी नव्हती. पॅसेंजर असायची पण ती मग वेळेवर पोहोचायची नाही चाळीसगावला, ऑफिस टाईम निघून जायचा.
या गाडीमुळे आता असा फायदा आणि आम्हाला ऑफिसला वेळेवर पोहोचता येईल.
आज pachora रेल्वे स्थानकावर सचखंडचा थांबा या ठिकाणी आहे आणि विशेष म्हणजे सिंधी बांधव या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावर दिसत आहेत. तर नेमकं कारण काय, तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणावर येण्याचं कारण काय या ठिकाणी?
अमृतसरच्या अर्धा तास पहिले गुरु आहे आमच्या ब्यासला, ब्यास स्टेशनला, तिथे लगभग पंच्याहत्तर टक्के लोक इथून जात आहे. स वर्षात चालूच राहतात तिथे जायला. आणि ही गाडी सरळ आहे, आपल्याला सीधी आहे, दुसरी गाडी काही नाही आहे. याच्यासाठी आम्हाला गुरूंच्या हिशोबाने ती गाडी चांगली आहे.
तुम्ही किती वर्षापासून ही मागणी होती?
तीन चार तीन चार वर्षापासूनच.
ही तीन चार वर्षापासून मागणी होती.
मग आता या मागणीच्या पूर्ततेबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
नानांचे आभार मानलो आम्ही.
धन्यवाद. Dhyeya News चे नम्र आव्हान. dhyeya news कार्यालयीन समूहात अथवा संपादकीय मंडळात संपादक म्हणून संदीप दामोदर महाजन, सहसंपादक म्हणून केदार विश्वास पाटील, न्यूज ब्युरो चीफ म्हणून मनोज दत्तात्रय बडगुजर म्हणून कार्यरत आहेत. याशिवाय dhyeya news कार्यालयात किंवा समूहात आमचे कोणतेही पदाधिकारी नाहीत. आमच्या नावाने कोणीही गैरप्रकार केल्यास त्वरित जवळच्या पोलीस प्रशासनाशी अथवा dhyeya news कार्यालयाशी संपर्क साधावा ही विनंती.